प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. रात्री साडेबारा वाजता ahmednagar शहरातील नारहरीनगर आणि गुलमोहर रोड येथील नागरिकांना मुसळधार पावसामुळे रस्ते जलमय होऊन घरांमध्ये पाणी शिरल्याने मोठ्या समस्यांचा सामना करावा लागला. नागरिकांनी नगरसेवक योगराज गाडे यांना संपर्क करून मदतीची विनंती केली आणि त्यांनी लगेचच खासदार श्री निलेशजी लंके यांना याची माहिती दिली. सिंधी समाजाच्या चाहिलो उत्सवाचा कार्यक्रम संपवून परतत असताना खासदार श्री निलेशजी लंके यांनी तत्काळ आपल्या वाहनाची दिशा बदलून घटनास्थळी धाव घेतली. नागरिकांची स्थिती पाहून त्यांनी तत्काळ आपत्ती व्यवस्थापन पथक आणि महापालिकेचे संबंधित अधिकारी यांना पाचारण केले. नागरिकांनी वारंवार येणाऱ्या या समस्यांचा उल्लेख केला असता खासदार निलेश लंके यांनी महापालिकेच्या आयुक्तांना यावर तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. या मोठ्या बातमीसह इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.